नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 29 ऑगस्ट. आज आपण 29, 30 आणि 31 ऑगस्ट या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर कमी दाबाचं क्षेत्र इकडे विदर्भ आणि मध्य प्रदेशच्या आसपास सध्या सक्रिय आहे. ॲक्सेस ऑफ मान्सून इकडे गुजरातपासून अशीच मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओडिसा, विदर्भ करत अशीच बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेली आहे. या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे मराठवाडा असेल, मध्य महाराष्ट्र, विदर्भ तसेच कोकण विभाग व मुंबई विभागात या भागात पाऊस या सिस्टीममुळे सक्रिय आहे. यानंतर सध्या जर दुपारच्या 12 वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहायचं गेलं तर इकडे छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, याच्यानंतर हिंगोली, परभणी, बुलढाणा असेल, त्यानंतर जळगाव असेल, ह्या सर्व जिल्ह्यातून काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाची सरी सध्या सक्रिय आहेत. तसेच इकडे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारचा पश्चिम भाग, पुणे पश्चिम भाग या भागात सुद्धा, नाशिकच्या थोड्याफार क्षेत्रासाठी या भागात सुद्धा पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित विदर्भात अंशतः ढगाळलेलं हवामान आहे. इकडे लातूर, धाराशिव, सोलापूर या भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 29 ऑगस्टचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर 29, 30 आणि 31 ऑगस्टचा जिल्हा वाईज. तर आजचा तालुका वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर इकडे परभणी जिल्ह्यात सोनपेठ, पूर्णा, याच्यानंतर गंगाखेड, जिंतूर, सेलू हे जे तालुके आहेत मुसळधार पावसाचा, मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर जालना जिल्ह्यात मंठा, पतूर, याच्यानंतर अंबड, बदनापूर, भोकरदन, जाफराबाद, मेहकर, देऊळगाव राजा या पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील या तालुक्यातून. तसेच खामगाव, शेगाव, याच्यानंतर संगमपूर, याच्यानंतर बुलढाणा, जामनेर, त्यानंतर इकडे रावेर, यावर, चोपडा, जळगाव, पाचोरा, त्यानंतर शेवगाव, सिल्लोड, कन्नड, फुलंब्री, त्यानंतर पैठण, बीड जिल्ह्यात इकडे गेवराई, त्यानंतर याच्यानंतर वाधानी, परली, त्यानंतर कैज, लातूर जिल्ह्यात निलंगा, उदगीर, त्यानंतर इकडे डिगलूर, मुखेड, बिलोली, हिमायतनगर, याच्यानंतर महागाव, पुसद, वाशिम जिल्ह्यात मनोरा, करंजा, याच्यानंतर मालेगाव, अकोला जिल्ह्यात मूर्तिजापूर, याच्यानंतर पतूर, अकोट, धरणी, चिखलदरा हे जे तालुके आहेत या भागातून आज मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. त्यानंतर धुळे जिल्ह्यात शिरपूर, सिंदखेड, साक्री, धुळे.
शहादा, याच्यानंतर आकरानी, ताळोडे, नंदुरबार हे जे तालुके आहेत या भागातून सुद्धा मेघगर्जनेसह जोरदार पाऊस आजसाठी राहील. नंदगाव, येवला, चांदवड या तालुक्यातून सुद्धा आज मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी आहे. आता हे जे तालुके सांगितलेत बऱ्यापैकी या तालुक्यातून पावसाची शक्यता आजसाठी दिसत आहे. तर हा झाला आजचा तालुका वाईज हवामान अंदाज 29 ऑगस्टचा. त्यानंतर जिल्हा वाईज हवामान अंदाज जर पाहायचा गेला तर आज इकडे नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगरचे पूर्व उत्तर भाग, सोलापूर, याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली लाल कलरमधील जे जिल्हे आहेत या भागातून पावसाची शक्यता आजसाठी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता जास्त राहील. त्यानंतर सोलापूरचे राहिलेले भाग, अहिल्यानगर, नाशिकचा पूर्व भाग, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती, यवतमाळ सुद्धा मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज आहे, पण हा पाऊस या भागातून सार्वत्रिक नसेल. त्यानंतर इकडे पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगलीच्या पश्चिम घाट भागात मध्यम ते मुसळधार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. नागपूर, वर्धा, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली हे जे जिल्हे आहेत या भागातून दुपारनंतर स्थानिक पातळीवर ढग निर्माण होऊन तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. सार्वत्रिक पाऊस विदर्भात आजसाठी नाहीये. त्यानंतर उद्या 30 ऑगस्ट रोजी काय परिस्थिती राहील तर 30 ऑगस्टला हा पाऊस थोडाफार इकडे अकोला, वाशिम, जालना, अहिल्यानगरचे उत्तर भाग, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा हा जो लाल कलरमधील जिल्हे आहेत या भागात हा पाऊस सरकेल. या भागातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता उद्यासाठी 30 ऑगस्टसाठी राहील. त्यानंतर अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, सोलापूर, बीड, परभणी हे जे जिल्हे आहेत या भागातून सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. सार्वत्रिक पाऊस या भागातून नाहीये. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोकण विभाग व मुंबई विभाग मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम सरी सक्रिय राहतील. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा मध्यवर्ती भागात एकाच दुसरी रिमझिम पावसाची सर झाली तर झाली, नाही तर विशेष पाऊस मध्यवर्ती भागातून या जिल्ह्यांच्या नाहीये. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ हे जे जिल्हे आहेत स्थानिक ढग निर्माण झाले तर या भागात सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच 30 ऑगस्टसाठी आहे. त्यानंतर 31 ऑगस्टला काय परिस्थिती राहील तर 31 ऑगस्टला इकडे जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार हे जे जिल्हे आहेत या भागातून पावसाची तीव्रता जास्त राहील. पालघर, ठाणे, मुंबई या भागात सुद्धा पावसाची तीव्रता थोडीफार वाढण्याचा अंदाज आहे. तसेच अमरावती, अकोला, वाशिम, बीड, परभणी, जालना, बुलढाणा स्थानिक ढग निर्माण होऊन तुरळक ठिकाणी मेघगर्जना व पाऊस होईल. तसेच यवतमाळ, नांदेड, लातूर, सोलापूर, अहिल्यानगरचे राहिलेले भाग, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व या भागातून थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. सार्वत्रिक पाऊस या भागातून नसेल. विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. तसेच पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या तीन जिल्ह्यात सुद्धा अधूनमधून मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी सक्रिय राहतील. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या मध्यवर्ती भागात विशेष पावसाचा अंदाज नाहीये. हलकी मध्यम सर झाली तर झाली. त्यानंतर हा झाला आपला 29, 30 आणि 31 ऑगस्टचा हवामान अंदाज. त्यानंतर हवामान खात्याने आज कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर आज इकडे गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती या सर्व जिल्ह्यातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा, परभणी, जालना, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, अहिल्यानगर, नाशिक, नंदुरबार, धुळे हा जो सर्व पट्टा आहे या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. पुण्याचा घाटभाग, सातारचा घाटभाग, कोल्हापूरच्या घाटभागात मध्यम ते जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. राहिलेले जे जिल्हे आहेत सांगली, सातारा, पुणे, सोलापूर, धाराशिव, लातूर, मुंबई या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने स्थानिक ढग निर्माण झाले तर हलक्या मध्यम पावसाच्या तुरळक ठिकाणी पावसांच्या सरींचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच 29 ऑगस्टसाठी जाहीर केलेला आहे. तर हा होता 29, 30 आणि 31 ऑगस्टचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.